रे बाळांनो आहे आवाज कुठला रे बाळांनो? पहिला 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 उपसर्ग कुठला आला? सु. दुसरा कुठला आला? वी. तिसरा कुठला आला? प्र. चौथा कुठला आला? परा. परावलंबी. काय म्हणलं बाळांनो? इथे म्हणलं दुर्जन. काय म्हणलं बाळांनो? काय म्हणलं बाळांनो? काय म्हणलं बाळांनो? दुर्जनचा विग्रह काय होतो बाळांनो? ज्याला वाईट लोकांची काय आहे? संगत आहे. कोणाची संगत आहे? आयुष्यामध्ये अशा लोकांची संगत करता कामा नये. Is it clear? Is it clear? दुर्जन म्हणजे वाईटांची संगत करणार आहे. काय म्हणलं बाळांनो? वाईटांची संगत करणार, ज्याला आपण काय म्हणतो बाळांनो? दुर्जन. Is it clear? आता प्रादिबहुव्रीही समासामध्ये उपसर्ग कुठले कुठले आले रे बाळांनो सांगा पुन्हा एकदा. सु, वि, प्र, परा, दु, कु काही असेल. ओके, त्याला कोणता समास म्हणायचं रे बाळांनो? प्रादिबहुव्रीही समास. मग विद्यार्थी मित्रांनो, बरोबर आपल्याला तीन लेक्चर लागले समास आणि समासाचे प्रकार काय करायला, संपवायला. It's clear? आता माझ्यासमोर दोन अडीच तास तुम्ही बसलाय, सकाळी साडेचार पाच वाजल्यापासून तुम्ही उठून इथे आलेलात, बरोबर ना? तरी सुद्धा आपण आपलं सेशन पुढे अर्धा तास काय केलं, आपण लेट केलं. अर्धा तास नाही, एक तास लेट केलं. एक तास लेट केलं. तुम्हाला त्याच्या अगोदर दोन तास खूप चांगल्या प्रकारचं गायडन्स मिळालं, मार्गदर्शन मिळालं. माझ्या जागेवर दुसरा कोण असं ना, सर आता वेळ झालाय, आता मुलांना मी काय करतो, सोडतो, आता मी काय पुढे लेक्चर घेणार नाही. जेव्हा एखादी गोष्ट जेव्हा एखादी गोष्ट आपण आपलं मानतो ना, आपलं, आता तुम्ही लेकरं फक्त विनोद सरांची नाहीत, फक्त भाईदास राठोड सरांची नाहीत, किंवा फक्त शशी सरांची नाहीत आहेत, तर ती लेकरं आता तुम्ही कोणाचे झालेला, तर माझी सुद्धा झालेल्या आहेत. मग लेकरांसाठी जर आपण अर्धा एक तास वेळ काढू शकत नसेल तर मग बापाचा काहीच अर्थ उरत नाही. Is it clear? सगळे समास आणि समासाचे प्रकार आहेत ना, एक घरी गेल्या गेल्या काय झाले पाहिजेत, रिवाइज. मी त्याच्यावरती दोनशे प्रश्न देणार तुम्हाला, दोनशे प्रश्न, कारण रविवारी पेपर आहे. बरं, रविवारी म्हणजे आता सॉरी उद्याच रविवार आला, पण उद्या कार्यक्रमामुळे आपण नाही घेणार. पण पूर्ण टॉपिक तो काय करायचा, रिवाइज करायचा. किती प्रश्न देणार मी समासावरती? दोनशे. एक प्रश्न सुद्धा चुकता कामा नये. समास म्हणजे काय, व्याख्या. सामासिक शब्द म्हणजे काय, व्याख्या. विग्रह म्हणजे काय, व्याख्या. समासाचे मुख्य प्रकार किती? चार, व्याख्या. प्रत्येक पट प्रकार, तत्पुरुषचे किती, द्वंद्वचे किती आणि बहुव्रीहीचे किती. Is it clear? म्हणजे बाळासाहेब शिंदे असेल, एकनाथ पाटील, सॉरी कोण असेल आपलं, बाळासाहेब शिंदे नंतर मोरा काया वाळंबे आणि प्रश्नपत्रिका संच, त्यातलं एक आणि एक उदाहरण सोडवता आलं पाहिजे. पुढे बोलून आजचं लेक्चर या ठिकाणी काय करतो, थांबवतो. धन्यवाद. Thanks a lot.
बापरे. क्लास सावधान, क्लास विश्राम, क्लास सावधान. एक दोन तीन.